Shirdi नगर परिषदेच्या निवडणुकीची जी रणधुमाळी आहे ती शिगेला पोहोचलेली दिसत आहेत. जे उमेदवार आहेत ते अक्षरशः आपला प्रभाग पिंजून काढताना दिसत आहेत. आज आपण प्रभाग क्रमांक 8मध्ये आहोत आणि इथं रविंद्र गोंदकर हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत जयश्रीताई थोरात यांचा इथे प्रचार चालू आहे. काय त्यांचा अनुभव आहे, कसा प्रतिसाद त्यांना जनतेकडून मिळतोय ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. प्रभाग 8चे उमेदवार रविंद्र गोंदकर आपल्याबरोबर आहेत. रवी तात्या, कशा प्रकारे प्रचार चालू आहे, काय नेमका अनुभव येतोय, मतदारांकडून कसा प्रतिसाद मिळतो?
शिर्डीत बाबांच्या शिकवणीप्रमाणे श्रद्धा आणि सबुरी अशा शांत पद्धतीत आमचा प्रचार सुरू आहे आणि प्रचार करीत असताना शेवटच्या घटकापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि जास्तीत जास्त नागरिकांशी संपर्क करून त्यांच्या समस्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे.
याआधी तुमच्या जोडीला छाया पोपट शिंदे ह्याही उमेदवार होत्या आणि त्यांची आता बिनविरोध इथं निवड झालेली आहे. आता जी प्रचाराची सगळी धुरा आहे ती तुमच्या खांद्यावर आलेली आहे, कशा पद्धतीने पेलवणार आहे?
ही सत्यता नाकारता येणार नाही, कारण 3359 जवळपास मतदारसंघात मतदारांची संख्या आहे. एवढ्या मोठ्या संख्येला सामोरं जात असताना कंटिन्युअसली फिरत राहावं लागतं, त्या लोकांपर्यंत पोहोचावं लागतं, त्याचा प्रयत्न आपण करत आहोत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जाता येईल हाच माझा या निमित्तानं प्रयत्न राहील.
आता हा जो प्रभाग आहे यामध्ये श्रीरामनगरचा भाग येतो. मुस्लिम मतदारांची संख्या इथं खूप आहे, हिंदूंची पण आहे, मुस्लिमांची पण आहे. कशा पद्धतीने हे सगळं सांगड तुम्ही घालून आणणार आहात?
आमचा जन्म साईबाबांच्या शिर्डीमध्ये झाला. साईबाबांनी एक शिकवण दिलेली आहे, सबका मालिक एक. देवाने जन्म देताना कधी जात दिली नाही, धर्म दिला नाही, फक्त जन्म दिला आहे देवाने. त्याच्यामुळं हिंदू आणि मुस्लिम करण्यामध्ये मला एक मिनिटाचंही त्याच्यात काही वाटत नाही. त्याच्यामुळं त्याला फार काही मी महत्त्व देऊ इच्छित नाही. माझ्या दृष्टिकोनातून मानवता हा धर्म आहे आणि मी त्या विकासाच्या मुद्द्यावर मत मागणार आहे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मी मतदान मागत आहे.
आता सुरुवातीपासून शिर्डीमध्ये विखे पाटलांचं वर्चस्व राहिलेलं आहे. ज्या काही सुविधा, विकास जो काही झाला आहे तो त्यांच्या नेतृत्वाखाली झाला आहे. आता नेमकं असे विकासाचे कोणते मुद्दे उरलेले आहेत ज्यावर तुम्ही निवडणुकीला सामोरं जाता?
थीम पार्क उभा होणार आहे, MIDC उभी होणार आहे, नवीन नवीन DPमधले रस्ते आहेत, शैक्षणिक संकुल आहेत, क्रीडा संकुल नव्याने उभं राहत आहे, क्रिकेटचं मैदान नव्याने उभं राहणार आहे, स्विमिंग पूलची नव्याने उभारणी करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न आहे. अशा असंख्य गोष्टी विकासात्मक याच्यावर व्हिजन ठेवून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय, करणार आहोत.
विकासाचा अजेंडा तुमच्याकडे आहे, विजनही आहे, परंतु तरीही विरोधक सुद्धा आहेत. कशा पद्धतीने विरोधांकडे काय मुद्दे आहेत आणि जरी ते निवडून आले तर त्यांचा अजेंडा ते पुढे राबवू शकतील का?
रामाच्या वेळेससुद्धा रावण होता, विरोधक होता. त्रेतायुगापासनं विरोधक होत आला, पण विरोधक वर विजय मिळवायचा संत भारत हे गणराज्य आहे. गण म्हणजे संख्या, संख्येचं राजकारण इथं केलं जातं. ज्याच्या बाजूने बहुमत पडल त्याला सत्तेत जाता येतं आणि काम करता येतं. त्याच्यामुळं जो पक्ष सत्तेत जाईल त्याला चांगल्या गोष्टीला जसं नाण्याला दोन बाजू असतात तसं चांगल्या गोष्टीला सुद्धा दोन, चांगली आणि वाईट अशा दोन गोष्टी असतातच. त्याच्यामुळं आपण आपली रेष वाढवीत जायची, लोकांच्या रेषेकडं आपण लक्षच द्यायचं नाही, आपण आपलं काम करीत राहू या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो.
तर हे होते रविंद्र गोंदकर, नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयश्रीताई थोरात इथं प्रचारामध्ये सामील झालेले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ त्यांचं मत काय आहे. ताई, तुम्ही मंगळवारच्या दिवशी आम्हाला बाजारात दिसले होते.
हो, आज पण जाणार सर मी बाजार.
आज पण मंगळवार आहे, तेच विचारणार होतो.
आज प्रचार, अर्धा प्रचार करून मी माझ्या घरासाठी प्रपंचासाठी मी बाजारात जाणार आहे. आणि पहिले फक्त उमेदवारी जाहीर झाली होती, आता उमेदवारी जाहीर झाली आहे तर मी हे कमळाचं चिन्ह घेऊन मी बाजाराचा प्रचार करणार आहे.
आता तुम्ही अतिशय सामान्य कुटुंबातले आहात. एकदा तुम्ही नगराध्यक्षपदाची जी धुरा आहे ती सांभाळली होती. आधीचा तुमच्याकडे थोडाफार अनुभव आहे.
हो,
आता त्या अनुभवाचा तुम्ही कसा वापर करून घेणार आणि जर तुम्ही निवडून आल्या तर पुढं कशा पद्धतीने तुम्ही कारभार चालवणार आहे Shirdi चा?
मी
काय काय कोणकोणत्या गोष्टींवर तुम्ही लक्ष केंद्रित करणार?
इथे स्थानिक नागरिकांना आणि स्थानिक नागरिकांना कसं त्यांना बेरोजगार मुक्त होईल याच्यातून प्रयत्न करणार. आणि Shirdi मध्ये जे भक्त आहे त्यांना थांबण्यासाठी आम्ही थीम पार्क, वेगवेगळ्या प्रकारचे गार्डन्स वगैरे तयार करून लोक आपल्या इथे कसे थांबतील, आपल्या लोकांना व्यवसाय कसा उपलब्ध होईल याचा प्रयत्न करणार.
महिलांसाठी काय आहे तुमच्या डोक्यामध्ये?
महिलांच्या खूप प्रश्न आहे, त्या प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. मी एक महिलाच आहे तर मला माहिती आहे महिलांचे काय काय प्रश्न असतात.
आता तुम्ही मुरब्बी राजकारणी नाही आहे हे सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या बोलण्यातून पण ते झळकतंय पुढं.
नाही नाही,
आता ह्या सगळ्या राजकारणामध्ये तुम्ही नेमकं आता त्या का नगरपालिकेत तुम्ही गेल्यानंतर तिथं काही ना काही राजकारण चालू असणार, सभागृहामध्ये तुम्हाला विरोधक कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारू शकतात सगळं. कशा पद्धतीने तुम्ही हँडल करणार? काय पाठिंबा तुमच्याबरोबर, कोणाचं सहकार्य तुम्हाला जास्त राहील असं?
मला सगळ्याचं जनतेचं सहकार्य राहणार. जनता मला राजकारणाशी काही घेणं देणं नाही, मी सगळं जनतासाठी उभी राहिलेली. मला लोकांचं काही घेणं, मी राजकारण करणार नाही, मला लोकांचं काम करायचं आहे.
धन्यवाद.
या होत्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जयश्रीताई थोरात. त्यांच्या बोलण्यावरूनच कळतंय की त्या मुरब्बी राजकारणी नाही आहेत आणि कशा प्रकारे आता ते इथून पुढं जर निवडून आल्या आणि नगराध्यक्ष झाल्या तर कशा प्रकारे ते कारभार सांभाळू शकतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जे काही निर्णय आहेत ते 3 तारखेला येतीलच, तोपर्यंत आपण प्रचारावर नजर ठेवू. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, भारत न्यूज, Shirdi.